नमः श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा, जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. तुझे ही चिंतन करीती तया विघ्न न बांधती, सकळाभीष्ट साधती अविलंबेसी. सकल सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हाशी, चतुर्दश विद्याशी स्वामी तुझी लंबोदरा. हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदती, सकळाभीष्ट साधिते तुझे प्रसादे. समस्त गणांचा नायक तुझे विघ्नांचा अंतक, तुटे वंदिते जे लोक कार्य साधे जयांचे. माझे मनीचे वासना तुवान पूर्वावी गजना, साष्टांग करीतो नमना. विद्यादेई मजा आता नेनता होता मतीना, म्हणून धरले तुझे चरण. चौदा विद्याचे निदान शरणागत वरप्रदा. माझे अंतकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे, पूर्ण दृष्टीने पाहावे ग्रंथ सिद्धी पाहावे दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी, पुस्तकानी जिचे करी हंसवाहिनी असे देखा. विद्या वेदशास्त्राची अधिकार जाना शारदेशी, तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. म्हणून नमित तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी. राहुनी या माझी वाणी ग्रंथी रिगो करी आता. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती, या कारणे मजवरी प्रती नाम आपले म्हणून या. म्हणून विनमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते विद्यमान ग्रंथी रिगो करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णू शिवाशी, विद्या मागेन मी तयांसी अनुक्रमे करुण्या. चतुर्मुखे असती ज्यांची करता जो सृष्टींची, वेद झाले त्यांचे मुकेशी त्याच्या चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक विश्वासी, लक्ष्मी सहित अग्निशी क्षीरसागरी असे जाना. आता नमो शिवाशी धरली गंगा मस्तकेशी, पंचवक्र दशभुषेशी अर्धांगी असे जगन्माता. वंदू आता कवी कुळासी पाराशरादी व्यासंगी, वाल्मादकादिना सगळासी नमन माझे परियसी. नेणे कवितत्व असे कैसे म्हणून या तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवंसे आपला दास म्हणून या. न कळे ग्रंथ प्रकार रिणे शास्त्रांचा विचार, भाषा नाही महाराष्ट्रात म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझ्या वचना साह्य होणे, शब्दयुक्तीने नेने कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळी करा विनविने मग हैलन पूर्वजननी, उभय पक्ष जनक जननी महात्मे पुण्य पुरुषांचे. आप्त शब्द शाखेशी गोत्र कौंडिन्य महर्षी, साकरे नाम ख्यातीसी साय देवापास. नमे तोन जनक जनसी नंतर नमो श्री गुरुसी, झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला पर्याशी, सदा ध्यास श्री गुरुशी एका भावे निरंतर.
म्हणून या सरस्वती गंगाधर करी संताशी नमस्कार. श्रोत्या विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. अनुमान मात्र माझी मती घेणे काव्य उत्पत्ती. जैसे श्री गुरु देवप्रीती तेने परीन सांगत असे. पूर्वापार आमचे वंशी गुरु प्रसन्न अरनिशी निरोप देती माझे परीशी चरित्र आपले विस्तारी. श्री गुरु वाक्य मज कामधेनू मने नाही अनुनानू. श्रेयवृद्धी पावविणारा पुणी नृसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर. कवणे जाणे याचा पार चरित्र कवणान वर्णावे. चरित्र जैसे श्री गुरुचे वर्णावया शक्ती कैसे वाचे. आज्ञा असे श्री गुरुची म्हणून वाचे बोलत असे. ज्यास पुत्र पौत्री चार त्याची एकता असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसी. ऐशी कथा जयांच्या घरी वाचितो नित्य मनोहरी. स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलकयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपेनी. निसंदेह सातारी ऐका बंधन तुटे जाना. निदान लागे अप्रयासी तरी का कष्टीचे सायासी. विश्वास माझ्या कोलासी ऐका श्रोते एका चित्ते. आम्हा साक्षीना ऐसे घडले म्हणून हे विनय तसे बोले. श्री गुरु स्मरण असे बोले अनुभवान सकैक. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू. श्रोता गणनीय सावधानू एक चित्ते परियसी. श्री नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्याची अत्यंती सांगेन ऐका एक चित्ते. तया ग्रामी होते श्री गुरु म्हणून हे महिमा असे थोरू. जानती लोक चौराष्टू समस्त जाशी यात्रेशी. तेथे जाऊन आराधिती त्वरित उभय फलप्राप्ती. पुत्रदार धन संपत्ती जे जे इच्छिले होय जना. लादून या संतान नाव ठेविते नामकरण. संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी. कष्ट जसे अधिकानी सदा द्यावे ना श्री गुरुची. असे म्हणे कोणी चित्ते वेशिले असे बहुत. गुरुदर्शन जावं म्हणत निर्वाण मानसे निघाला. निर्धार करून या मानसी म्हणे पाहिन श्री गुरुशी. आत्मा सांडे देहांशी जड रूपे काय गाज. ज्याचे नामस्मरण करीती तैने आणि होय करिता. आपण तैसा नामांकिता किंकर म्हणत असे. याचे बोलाची आणि मेवा म्हणे धरुणिया पावा. श्री गुरुमूर्तीशी दाखवा कृपा युवान सर्वभूती. आती व्याकुळ अंतकरणी निंदा स्तुती आपली वाणी. कष्टला फक्त नामा करणी करिता होय परियसा. गुरुची त्रिमूर्ती म्हणून वेद श्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. त्रयमूर्तीचे गुण तू एक निदान. भक्ताशी रक्षण दयानिधी अंतकरण स्थिरू नवे बाण श्री गुरु. तू कृपा सागरू पाव वेगी पाव वेगी आता. नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तू सखा भ्रांता तुझी कुलदेवता परंपरी. सदा कष्ट चित्ता का हो देसी आता. कृपा सिंधू भक्ता केवी होसी. त्रयमूर्ती तू होसी ना पाळसी विश्वासी समस्त देवांची तुझी दाता. तुझ वाचून आता असे कवन दाता. ईश्वरांशी पोषिता सर्वज्ञ तू. दिली या वाचून न देवन म्हणून असेल तुझे मनी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिले बळी त्याचे हो पातळी बैसविले. सृष्टीचा पोषक तुझे देव एक तुते मीमांसक काय देऊ. बाळापासी माता काय मागे ताता. ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. सेवा घेऊ तेने सामान्य नाम मनसे जाना दातृत्वासी तरी बाबा बिहारी असदी भूमी तिनी मेघ अंबरी वर्षतसे मेघांची सेवा न करीत न स्वभावा उदक पूर्ण सर्वा कैवी करी नेने सेवा न कैसी स्थिर न नसे मानसी. माझे वंश वंशी तुझे दास माझ्या पूर्वज वंशी सेवेले तुम्हासी संग्रह बोसीना तुझे चरणी. आता मज जरी न देसी नरहरी चिंतुने वारी घे न जाना दिसत असे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनातना आपले समान असेल कवन तया सवे मना कठीण कीजे कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद कैवरी सेवकांसी सेवका बाळकासी करुणे ऐसी कठीणता परियसी न बरवे न दिसे बाळक मातेसी न बोले निष्करशी अज्ञाने मायसी मारी जरी माता त्या कुमारासी कोपन धरी कैसी अलंगुनी हर्षिन संभोगी पा माता हो कोपसी बोले बाळकासी जावणी पर पितयासी ना सांगे बाळ पिता होपे जरी एके अवसरी माता कृपा करी संभोगुनी तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा सांगो कवना आता क्षमा करी करुणा करी ऐसे वारिते तुझं पिसे अजून तरी कैसे नाही कृपा नये ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपा श्री गुरुनाथा आले वेगी वाश लागे देनु जैशी काठी बोंती जैसे श्री गुरु आपण आले जवळी एताची गुरुमुनी वंदी नामकरणी मस्तकडे येऊन चरणयुगी हृदय मंदिरात बसून व्यक्त पूजा उपचारती षोडशविधी अनंत भरित झाला नामांकित हृदय श्री गुरुनाथ श्रीवला भक्तांच्या हृदयात राय श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वती इति श्री गुरुचरित्र सारामृतम परम कथा कल्पतरे श्री नृसिंह पंख्याने सिद्ध नामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथम अध्याय. श्री गुरु दत्तात्रय अर्पण नमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरु माऊली चरणार्पण नमस्तु.